आयला ही कार्टी ही खेळत बसले, शाळेत कोण नाही रे गेला तर?
बापू, आम्हाला सुट्टी आहे आज.
सोमवारची तुला सुट्टी ठेवली होती तुझ्या बापानी होय रे.
कशाची रे सुट्टी? तिकडे तिकडे नुसतं टुकारवानी खेळायचं आणि चारा बुडवायची. माझा स्वतः जरा.
बापू, ह्यांना आता काय करायचं माहितीये का? ज्वारीत नेऊन ज्वारी काढायला लावायची, तेव्हा ह्यांना शिक्षणाचं महत्व कळेल.
रे हाताला फोड आले रे लका.
उन्हात काम करण्यापेक्षा शाळेत जाऊन सावलीत बसलेलं बरं.
यायला कार्तिक नाही गाड्या पोर जवारी.
बापू, लय ताण लागली आम्हाला.
अरे काम केलंय का लगेच तहान लागली तुला?
अरे आता कळालं का शाळेचं महत्व कसं असतंय ते? हा, तुम्हाला त्याच्यामुळे म्हणतो, आम्हाला जे कष्ट करावं लागते ते तुम्हाला करू लागू नाही, म्हणून शाळेत जाऊन सावलीत बसा, सावलीत बसा. तुम्हाला हे चांगलं वाटतंय ना? आता शाळा बरं आहे का ही काम बरं आहे?
आम्हाला ही काम नको, आम्हाला शाळा शिकायची.
आम्हाला शाळा शिकायची.
अरे आमचा जन्म गेला तर या शेतीत काही परवडत नाही, म्हणून तुम्हाला शिका म्हणतो.
तुम्हाला सांगू का, शाळा शिकलं ना तर मस्त एसी मध्ये बसाय भेटतं, वय पिन घेऊन बसावं लागतं. इथं नाही तर शाळा नाही शिकलं ना हो, इथं ज्वारी उपटीत बसावं लागतंय, कष्ट करावं लागतं, लोकांच्या शिव्या खावं लागतात. म्हणून शाळा शिकतात का आता? जाता ना शाळेत? चला चला.